सिटी बससेवा बंद करून नागरिकांना वेठीस धरणाऱ्या मुजोर ठेकेदारावर खोनपा प्रशासन करणार कारवाई. बससेवा बंद केल्याने प्रवाशांचे हाल. खोपोली प्रतिनिधी सुजाता यादव. खोपोली नगर परिषदेच्या वतीने कंत्राटी पद्धतीने सुरू असलेली खोपोली नगर परिषदेची शहर सिटी बस सेवा बुधवारपासून अचानक बंद करण्यात आली. कंत्राटदार कंपनीने नगर परिषदेचा लाखो रुपयांचा महसूल बुडवून कुठलीही पूर्वकल्पना न देताच बससेवा बंद केल्यामुळे खोपोली शहरातील प्रवाशांचे हाल होत आहे. या प्रकरणी कंत्राटदारावर कठोर कारवाई करणार असल्याचा इशारा खोपोली नगर परिषदेने दिला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात सिटी बस चालवणारी एकमेव नगर परिषद अशी खोपोली नगर परिषदेची ओळख आहे. बससेवा तोट्यात जात असताना परमिट एरियात मंजूर केलेल्या मार्गावर Build Own Operate and Maintenance B O M या रॉयल्टी तत्वावर एक मे दोन हजार तेवीस पासून ही बससेवा सुरू झाली होती. खोपोलीकरांना अल्पदरात शहरातील विविध भागात प्रवास करता यावा या उद्देशाने खोपोली नगर परिषदेच्या वतीने सदर बससेवा सुरू करण्यात आली होती. मात्र संबंधित मुजोर ठेकेदाराने खोनपा प्रशासनाला कोणतीही पूर्वकल्पना न देताच या कंत्राटदाराने बससेवा बंद केल्यामुळे खोपोली शहरातील प्रवासाचे प्रचंड हाल होत आहे. सुधीर रोडलाईन कंपनी सिटी बससेवा चालवत होती. या कंत्राटदाराकडे रॉयल्टीचे शहात्तर लाख शहाण्णव हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये, भूभाडे दोन लाख एकोणपन्नास हजार पाचशे एक्क्याण्णव, वीजबिलाचे ऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये थकीत आहेत. सुधीर रोडलाईनने पंचवीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी रॉयल्टीचे दोन लाख चोवीस हजार, भूभाडे दोन लाख एकोणपन्नास हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये तसेच वीजबिलाचे ऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये नगर परिषदेकडे जमा केले होते. त्यानंतर पावणे तीन वर्षांत कोणतीही थकबाकी जमा केली नाही. सदर ठेकेदाराकडे खोनपाचे लाखो रुपयांचे बिल थकीत असतानाही बससेवा बंद करून नागरिकांना व खोनपा प्रशासनाला वेठीस धरणाऱ्या या मुजोर ठेकेदारावर खोनपा प्रशासन लवकरच कायदेशीर कारवाई करणार आहे.